मंडळी, सुरुवात करूया एका नव्या प्लांट स्टोरीची आणि तो आहे डायनथस. याच्या प्लांट मेंटेनन्सबद्दल आज आपण जाणून घेऊया, तसेच याचं मातीचं मिश्रण कसं बनवायचं आहे तेही जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया. डायनथस हा खूप सुंदर दिसणारा फ्लावरिंग प्लांट आहे, तर आपण त्याचं रिपोर्टिंग करून घेणार आहोत. साधारण याला वेल ड्रेन सॉइल मिक्सचरची आवश्यकता असते. इझी टू ग्रो प्लांट आहे. आपण याचं सॉइल मिक्सचर कसं बनवायचं ते पाहूयात. डायनथस लागणार आहे बागकामाची माती, वाळू आणि कंपोस्ट. हे तीन घटक तर कंपल्सरी लागणारच आहेत. काही ऑप्शनल घटक सुद्धा मी वापरणार आहे, ते आहेत कोकोपीट, नीमकेक पावडर, बोनमील आणि कोळसा. तर हे ऑप्शनल आहेत, असेल तर वापरायचं आहे, नाही तर तुम्ही ते स्किप करू शकता. फक्त हे तीन घटक वापरून सुद्धा तुम्ही डायनाथसचं प्लांट कुंडीमध्ये उत्तम ग्रो करू शकता. तर आपण त्याचं सॉइल मिक्सचर बनवून घेऊया. बागकामाची माती घ्यायची आहे, वाळू मिक्स करणार आहोत त्याच्यात आपण. बागकामाची माती ही पन्नास टक्के आहे, वीस टक्के जवळपास मी वाळू वापरणार आहे, वीस टक्के कंपोस्ट वापरणार आहे आणि हे सर्व घटक पाच पाच टक्के आहेत. त्यामध्ये कोळसा आहे, कोकोपीट आहे, नीमकेक पावडर आहे आणि बोनमील आहे. तर हे सर्व सुद्धा घटक आपण यात ॲड करून घेणार आहोत. तर उत्तम असं पॉटिंग मिक्सचर आपण आपल्या झाडासाठी बनवायचं आहे, जेणेकरून झाड त्यात छान ग्रो करेल. कोणतंही झाड हेल्दी राहण्यासाठी, ते उत्तम ग्रो करण्यासाठी त्याचं मातीचं मिश्रण योग्य असणं खूप महत्त्वाचं असतं. तर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुंडीत भरणार आहोत. पॉट घ्यायचा आहे, ड्रेनेज होल करायचं आहे प्रॉपर. बेसमेंटला मी थोडी वा विटेची चुरी भरून घेणार आहे, जेणेकरून आपला पाण्याचा निचरा उत्तम होईल. सॉइल मिक्स भरायचा आहे त्यात. नर्सरी बॅग रिमूव्ह करून घ्यायची आहे आणि शक्य झाल्यास थोडीफार त्याची माती रिमूव्ह करून घ्यायची आहे कुंडीमध्ये. मुळं विस्तारण्यास मदत होते जर आपण थोडी त्याच्या आजूबाजूची माती वेगळी केली तर. तुम्हाला सवयीचं असेल तरच तुम्ही ही स्टेप करा, नाहीतर नुसती नर्सरी बॅग रिमूव्ह करून प्लांट रिपोर्ट केलं तरी ते छान ग्रो करतच. मुळं डॅमेज होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. साधारण या कुंडीमध्ये दोन रोपं छान ग्रो होतील, त्यामुळे मी कॉम्बिनेशन करून दोन रोपं त्यात लावली आहेत. राहिलेलं सॉइल मिक्सचर आपण त्याच्या बाजूने भरून द्यायचं आहे.
या प्रकारे आपण डायनाथसचं रिपोर्टिंग करून घ्यायचं आहे. पाणी देऊन हा प्लांट इनडायरेक्ट सनलाईटमध्ये ठेवायचा दोन दिवस. नंतर तुम्ही हा ब्राईट शेड सनलाईटला ठेवू शकता. डायनथस प्लांटच्या मेंटेनन्सबद्दलही जाणून घेऊया. तर जेव्हा फ्लावरिंग येऊन जातं तर त्याचे जे फ्लावर असतात ते सुकून जातात. तर जे ब्रँचेस त्याचे सुकले आहेत फ्लावर्स ते आपण काढून टाकायचे आहेत, जेणेकरून नवीन त्याला ग्रोथ येईल. डायनाथसचे डेड झालेले जे फ्लावर्स आहेत ते आपण रिमूव्ह करून टाकायचे आहेत. त्या ब्रँचेस आपण कट करायचे आहेत, जेणेकरून आपलं झाड जे आहे ते छान बुशियर होईल. याने काय होतं, झाडाला नवीन फुटवे येतात आणि भरपूर कळ्या येतात आणि फुले येतात. तर बरोबर खालतून ते असं कट करायचं आहे. झाडांची निगा राखणं हे खूप महत्त्वाचं असतं. शक्य तितकं तुम्ही त्याला सुकलेल्या फांद्यांना काढून टाकण्याचा प्रयत्न करा. झाड जे आहे ते असं पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. सुकलेल्या ज्या फांद्या आहेत किंवा फुलं जी आहेत ती काढून टाकायची आहेत. याचा फायदा असा होतो की नवीन नवीन छान त्याला ब्रँचेस डेव्हलप होतात, मोठ्या प्रमाणात त्याला फुलं आणि कळ्या येतात आणि झाड खूप सुंदर दिसायला लागतं. डायनथस फ्लावर प्लांट जो आहे त्याच्या मेंटेनन्ससाठी प्रूनिंग करणं म्हणजेच कटिंग करणं वेळोवेळी फुलं येऊन गेल्यानंतर खूप महत्त्वाचं आहे. झाडाची कटिंग करून झाल्यानंतर तुम्ही त्याला फर्टिलाइज करत जा, म्हणजे खत द्यायचं आहे. तर हे कांद्याच्या सालीपासून बनलेलं लिक्विड Fertilizer आहे. हे कसं बनवायचं याचा माझा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो तुम्ही चेक करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, किंवा तुम्ही गांडूळ खत देऊ शकता, हे तुम्हाला नर्सरीमध्ये इझिली मिळून जाईल. तर खत देणं महत्त्वाचं आहे झाडाची कटिंग करून झाल्यानंतर, कारण ही जी कटिंग आहे ती भरून येण्यासाठी, झाड परत रिग्रोथ होण्यासाठी खत देणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण आपल्या झाडाला Fertilizer देऊया. प्लांटचा मेंटेनन्स केल्यानंतर प्लांट ग्रोथ कसा करतो आहे हेही आपण पाहणार आहोत. प्लांटची कटिंग केल्यानंतर त्याला पुन्हा त्याला छान पालवी आली आहे आणि फ्लावरिंग सुद्धा झालं आहे. साधारण झाड जे असतं ते खूप छान डेव्हलप होतं, बुशियर होतं प्लांट आणि ते सुंदर दिसायला लागतं. डायनथस प्लांटला प्रुनिंगची खूप आवश्यकता असते, त्याबद्दल मी डिटेल कव्हर केलंच आहे. तसेच याचं मातीचं मिश्रणही योग्य तुम्ही बनवा जेव्हा हे प्लांट आपण लावतोय कुंडीमध्ये.
साधारण हे कुंडीतच खूप छान दिसतं, तुम्ही जमिनीमध्ये सुद्धा लावू शकता. पंधरा दिवसातून एकदा कोणतंही ऑर्गॅनिक Fertilizer तुम्ही याला द्यायचं आहे, मग ते लिक्विड फॉर्ममध्ये असेल किंवा गांडूळ खत तुम्ही देऊ शकता. पंधरा दिवसाच्या गॅपनी तुम्हाला हे द्यायचं आहे झाडाला. पाण्याबद्दल सांगायचं म्हणजे मॉइश्चर थोडंसं मेंटेन करायचं आहे, पूर्ण ड्राय नाही होऊ द्यायचं मातीचं मिश्रण. दोन दिवसाच्या गॅपनी तुम्ही पाणी दिलं तरी त्यात हे प्लांट खूप उत्तम ग्रोथ करतं.
डायनथस प्लांटला सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. साधारण चार ते पाच तासाची सूर्यप्रकाशाची आवश्यकता आहे. त्यातच हे प्लांट उत्तम ग्रोथ करतं. तेव्हाच त्याला असं नवीन नवीन फुटवे येतात आणि फ्लावरिंगसुद्धा होतं.
पुन्हा भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये एका नव्या प्लांट स्टोरीसोबत. Happy gardening!